आंबेडकर चौक या ठिकाणी झाला भीषण अपघात. या अपघातात ऊसाचे ट्रॅक्टर एका फोर व्हीलरवर आदळले. फोर व्हीलरचं अतोनात नुकसान, तसेच शेतकऱ्याच्या ऊसाचेही नुकसान. हा अपघात अरुंद रस्ता तसेच रस्त्यात पडलेले खड्डे यामुळे झाल्याचा नागरिकांमध्ये बोललं जात आहे. वारंवार आंदोलन करूनही याकडे सर्वांचे दुर्लक्ष. या संपूर्ण न्यूजसाठी मी अजय आलटे, मुरुड ग्रामीण न्यूज, आंबेडकर चौक. धन्यवाद.
तर आहे त्याच्यामुळे झालं असेल आता काय.
हां, आता हे झालेलं नुकसान कुणाचं आहे?
हां,
शेतकऱ्याचं आहे का?
ही शेतकऱ्याचं तर काय सगळं वाटावरच आहे की बिगर कुलपाचंच आहे की शेतकऱ्याचं, सगळ्याला कुलपा इथं.
हां हां,
ठीक आहे, शेतकऱ्याचं आता ही गाडी पायी तुळतुळ करायला, पण शेतकऱ्याचा कोण तुळतुळ करतंय?
शेत शेतकऱ्याला कुणी मालक नाही.
ए मालकच नाही त्याला.
हां, काय यांचा इन्शुरन्स असेल, त्यांचे केस चालेल.
हम्म यांचं काही होईल हो, पण शेतकऱ्यानं कुठे इन्शुरन्स भरून घेतलाय, अगर भरलाय त्याचं कोणी घेतं का भरून?
हां, हं.
शेतकऱ्याचं काही नाही हो.
शेतकऱ्यांना नुकसानीलाच बळी पडावं लागतंय.
हा, मग त्याच्याच बळी पडायचं आणि त्याचा जन्मच असा चाललाय, कवा काळ बदलल त्याचं काही सांगता येत नाही आता.
बघा, अतिशय संत.
पैठणी ह्या रस्ता ह्यो खराब असल्यामुळे आम्हाला ऊसाची जी ट्रॅक्टर न्यायला तिथं आमचा ट्रॅक्टर पलटी झाला. कुठून ट्रॅक्टर बी चढत नाही, ते चौकात ट्रॉफिक बी फुल असते. इथं गुडघ्या इतकले खड्डे असल्यामुळे आम्हाला ट्रॅक्टरचा वेग काहीच करता येत नाही. हे बघा खड्डे साहेब, इथे पूर्ण खड्डे असल्यामुळे आम्ही काहीच करू शकत नाही त्याला. आमच्या ट्रॅक्टरला लोड असतो वीस पंचवीस टन, त्याला काहीच आम्ही इथं ट्रॅक्टर पुढून गाड्या येतात वेगावने. इथं खड्डे मोठे खड्डे बघा तुम्ही, आम्हाला मग हे वाटत असेल ते व्हिडिओ.